देशातील पहिली अंडर वॉटर मेट्रो कॉरिडॉरचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मार्च 2024 रोजी केलं होतं. आता लवकरच आपल्या महानगरीत म्हणजेच मुंबईत देशातील दुसरी आणि महाराष्ट्रातील पहिली अंडर वॉटर मेट्रो सुरू होणार आहे. आता या मेट्रोचा मार्ग कसा असणार आहे, भाडे किती असणार आहे आणि याचा फायदा कुणाला होणार आहे, हीच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी पवार हरिश्चंद्र, तुम्ही पाहत आहात सकाळ. मुंबईतील वाहतूक सुधारण्यासाठी आणि पर्यटनाला चालना देण्यासाठी सरकार अंडर वॉटर मेट्रो म्हणजेच पाण्याखालील मेट्रो सुरू करण्याच्या तयारीत आहे. शहरातील जलमार्गाचा वापर करून रस्ते आणि उपनगरीय रेल्वेवरील ताण कमी करणे हा या प्रकल्पाचा उद्देश असल्याचं राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी म्हटलं आहे. आता या मेट्रोचा फायदा कसा होईल? अंडर वॉटर मेट्रो प्रकल्पामुळे शहरी वाहतूक सुधारेल आणि देशाच्या आर्थिक राजधानीत पर्यटनाला चालना मिळेल. बॅटरीवर चालणाऱ्या फेरीचा समावेश असलेल्या या वॉटर मेट्रो प्रकल्पाचा उद्देश मुंबई महानगर प्रदेशाच्या विविध भागांना जोडणे हा आहे. मुंबईसह इतर सर्वच जिल्ह्यातील लोकांसाठी ही मेट्रो फायदेशीर ठरू शकेल. आता या वॉटर मेट्रोचे स्टेशन किती आणि कोणते असणार? वैतरणा नदी, वसई, ठाणे, मानोरी, पनवेल आणि मुंबई पोर्ट ट्रस्टच्या परिसरात मेट्रो स्टेशनसाठी संभाव्य 21 स्टेशन प्रस्तावित आहेत. हा प्रकल्प दोन टप्प्यात केला जाणार असून पहिल्या टप्प्यात ही वॉटर मेट्रो सेवा सुरू केली जाईल आणि दुसऱ्या टप्प्यात रो रोल म्हणजेच ऑन रो ऑफ फेरी सेवा देखील सुरू केली जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे ही मेट्रो सेवा अनेक प्रमुख मार्गांना व्यापणार आहे, ज्यामध्ये Narangi, Khardewashori, Vasai Mira Bhayandar, Vashi domestic cruise terminal यासारख्या क्षेत्रांचा समावेश असणार आहे. असंही सांगण्यात येतं आहे की नवी मुंबई विमानतळ हे देशातील पहिले विमानतळ असेल जिथून वॉटर मेट्रो सेवा सुरू होईल. विमानतळाजवळ ही मेट्रो टर्मिनल बांधण्याचा प्लॅन असून या संदर्भात सिडको, महाराष्ट्र सागर महामंडळ, राज्य बंदर मंत्रालय यांच्यात लवकरच बैठक देखील होईल. त्यानंतर सविस्तर प्रकल्प अहवाल तयार केला जाईल. आता या मेट्रोचे तिकीट किती असणार आहे? या वॉटर मेट्रोचे तिकीट किमान 10 रुपये तर कमाल तिकीट हे 40 रुपये असणार आहे. असंही सांगण्यात येतं आहे की कमाल तिकीट हे 60 रुपयांवर देखील वाढू शकतं आहे. या मेट्रो कॉरिडॉरच्या पहिल्या टप्प्यातून सुमारे 22,000 प्रवासी प्रवास करणार आहे असाही दावा केला जातोय. तुम्हाला ही अंडर वॉटर मेट्रो कशी वाटली आणि तुम्ही या मेट्रोमध्ये प्रवास करायला जाणार आहेत का, ते कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.